नमस्कार, मी अभिलाषा, स्वागत आहे तुमचं Chhapa Kataवर. आज आपण पुण्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे घडलेल्या एका भीषण दुर्घटनेबद्दल बोलणार आहोत. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी इंद्रायणी नदीवरील एक जुना पूल कोसळला आणि या दुर्घटनेने संपूर्ण maharashtraला हादरून टाकलं. या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला, एकावन्न जण जखमी झाले आणि अनेक पर्यटक नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या घटनेने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. चला जाणून घेऊया या दुर्घटनेची सविस्तर माहिती आणि त्यामागील कारणे. कुंडमळा हे पुण्यातील मावळ तालुक्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. पावसाळ्यात येथे मोठ्या संख्येने पर्यटक भेट देतात. इंद्रायणी नदीवर असलेला हा पूल गेल्या दीड वर्षांपासून वापरासाठी बंद होता, कारण तो कमकुवत आणि धोकादायक झाला होता. तरीही रविवारी दुपारी अनेक पर्यटक या पुलावर चढले आणि हा पूल कोसळला. या दुर्घटनेत चार जणांचा मृत्यू झाला तर एकावन्न जण जखमी झाले. जखमींवर तळेगावमधील अथर्व रुग्णालयासह इतर रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेतून वाचलेले योगेश भंडारे आणि त्यांची पत्नी शिल्पा यांनी आपला अनुभव सांगितला. योगेश जे पुण्यातील खराडी येथे राहतात आणि बँकेत नोकरी करतात, ते म्हणाले, पूल कोसळताना आम्ही मधोमध होतो. मृत्यू डोळ्यासमोर दिसला. काही लोक आमच्या समोरच वाहून गेले. त्यांनी सांगितलं की लोकांना सावध करण्यात आलं होतं, पण कोणीही ऐकलं नाही. या दुर्घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. पहिला प्रश्न, जर हा पूल धोकादायक होता तर पर्यटक तिथे कसे पोहोचले? जखमी पर्यटकांचं म्हणणं आहे की त्यांना कोणतीही धोक्याची पाटी दिसली नाही. एका दिल्लीतील पर्यटकाने सांगितलं की पुलावर एकाच वेळी दोन बाजूंनी गाड्या आल्याने त्या पुलावर जास्त लोड आल्याने पूल कोसळला, पण प्रशासनाने याबाबत कोणतीही खबरदारी घेतली होती? दुसरा प्रश्न, या पुलावर जाण्यास मनाई होती, मग पर्यटकांना रोखण्यासाठी प्रशासनाने कोणाला जबाबदार ठरवलं होतं आणि ते रविवारी कुठे होते? तिसरा, हा पूल दीड वर्षांपासून बंद होता, मग पर्यायी व्यवस्था का केली गेली नाही आणि नव्या पुलाचं बांधकाम का सुरू झालं नाही? प्रशासनाचा दावा आहे की दहा जूनला टेंडर आणि वर्क ऑर्डर काढण्यात आली, पण गेल्या दीड वर्षात ही दिरंगाई का झाली? प्रांत अधिकारी आणि तहसीलदार विक्रम देशमुख यांनी घटनास्थळाला भेट दिली. त्यांनी सांगितलं की सध्या कोणतीही व्यक्ती बेपत्ता असल्याची तक्रार नाही, पण शोध मोहीम सुरू ठेवली जाईल. प्रशासनाने स्पष्ट केलं की हा पूल रहदारीसाठी बंद होता आणि तरीही पर्यटकांनी बेजबाबदारपणा दाखवला. सध्या या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. ही दुर्घटना आपल्याला प्रशासनाच्या दिरंगाईबद्दल आणि पर्यटकांच्या बेजबाबदारपणाबद्दल विचार करायला भाग पाडते. पावसाळ्यात धोकादायक ठिकाणी जाण्यापूर्वी प्रत्येकाने खबरदारी घ्यावी. प्रशासनानेही अशा ठिकाणी कडक नियम लागू करावेत आणि पर्यायी व्यवस्था तातडीने करावी, इतकीच अपेक्षा. या दुर्घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.